स्वारगेट प्रकरणानंतर सांगली आगारामध्ये पडून असणाऱ्या शिवशाही बसेसबाबत विविध प्रसारमाध्यमांनी वृत्त प्रसारित केल्यानंतर अखेर एस टी महामंडळाला या शिवशाही बसेस हलवाव्या लागल्यात. आजपासून सांगली आगारामध्ये पडून असणाऱ्या शिवशाही बसेस हलवायला सुरुवात झाली आहे. एकूण अकरा शिवशाही बसेस आणि एक खाजगी बस अशा बारा बसेस या ठिकाणी भंगार अवस्थेत पडून होत्या. याबाबतचे वृत्त विविध प्रसारमाध्यमांनी प्रसारित केल्यानंतर एस टी महामंडळाने याची दखल घेत सांगली आगारातील पडून असणाऱ्या शिवशाही बसेस हलवण्याचे आदेश दिले होते. यानुसार आज या बसेस हलवायला सुरुवात झाली आहे.
मी राजेंद्र घोगरे, आगार व्यवस्थापक वरिष्ठ, अ, सांगली आगार. अ, स्वारगेट आगार येथे घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने सांगली अ, आगारातील खाजगी शिवशाही अ, भगीरथ कंपनीच्या शिवशाही बसेस या विभागीय कार्यालयाच्या आदेशानुसार आणि वर अ, सांगली विभागीय कार्यशाळेची टीम, तासगाव आगार, आटपाडी आगाराच्या वर्कशॉपच्या टीमच्या अ, मार्फत आम्ही हे सर्व बसेस विभागीय कार्यशाळा येथे पार्किंग करून घेण्यात आलेले आहेत.
जे अन्य आर टी ओच्या ज्या वाहनं आहेत त्यांच्या.
अन्य आर टी ओचे वाहनं आहेत त्यांना आर टी ओ कार्यालयास पत्र देऊन त्यांना नेण्याबाबतचे अ, पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे.